रखडलेला रस्ता दुरुस्तीसाठी ममदापूर चिचखंडी ग्रामस्थ बांधकाम विभागात आक्रमक झाले. यावेळी अधिकाऱ्याला घेराव घालण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सदर घटना आज मंगळवार दिनांक सतरा जून रोजी दुपारी तीन वाजता घडली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर चिचखंडी रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी बांधकाम विभागात धडक देत आक्रमक भूमिका घेतली. गेल्या काही महिन्यापासून रस्त्याचे काम रखडल्याने या परिसरातील नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यावरून चिखल साचल्यामुळे वाहतुकीचा पूर्णतः बंदोबस्त झाला आहे. या मार्गावरून एस टी बससेवा बंद झाली आहे. परिणामी गावातील विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचणे कठीण होऊन झाले आहे. रुग्णवाहिका देखील वेळेवर पोहोचू शकत नसल्यामुळे आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवत आहेत. अशा कठीण परिस्थितीत देखील प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. या पार्श्वभूमीवर आज ममदापूर आणि चिचखंडी गावातील शेकडो ग्रामस्थांनी अंबाजोगाई येथील सार्वजनिक बांधकाम विभागात धडक देत अधिकाऱ्यांचा घेराव घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिक आक्रमक होताना पाहायला मिळाले.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, काम आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, काम आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
हा, मन मन मन
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. तुम्हाला काय केलं का म्हणा? धिक्कार असो, धिक्कार असो,
आम्हाला गरज नाही.
धिक्कार असो, शासनाचा धिक्कार असो.
आम्हाला गरज नाही.
सामान तुम्ही आता घेऊन चला यावं सोबत त्यांना.
काहीच नाही. अहो, सहा महिने झाले.
आता हे डोलर पुन्हा पेटवून
ती पुन्हा कुठून दिले नाही.
रस्त्याच्या बाजूला दोन्ही हो, पण पाणी जाण्यासाठी तरी
नाही, नाली नाहीच स्टेट.
खडी टाकून दाबले, खडी मुरुम नुसतं उकरलं, त्याच्यावर मुरुम टाकलाय. खडी कुठं टाकली आहे? कुठं टाकली खडी?
नाही टाकली.
हा?
उद्या बी येऊन उद्या बी येऊन
खडी कुठं टाकली त्यांनी वरी? नुसतं उकरलाय, मुरुम टाकलाय, खडी कुठं टाकली त्याच्यावर?
कुठं
अहो, या लोकांनी
पहिली टाकून दुसरी खडी टाकली की मी तुला पसंत नाही म्हणले होते.
अहो, सरपंच रोज आम्हाला विचारा सरपंच, विचारा बरं.
टाकून द्या ना काय.
ठीक आहे, जवळ टाकून.
खडी टाकली नाही म्हणून त्याच्या माझ्या माणसाला ते. ते तुमचा चमचा होता.
रोड उकरला. एक मिनिट. रोड उकरला, रोड उकरला, खडी टाकली, मुरुम टाकला.
एक एक जण बोला की. त्यांना लिहू द्या.
साडेतीन किलोमीटर टाकली खडी, त्याला डबल हे करून घेतलं साहेब. साडेतीन किलोमीटर खडी टाकली नाही, खडी करून घेतली.
मी काल बघितलं, घाटापर्यंत जे आहे, घाटाच्या अलीकडे तिथपर्यंत रस्ता चांगला आहे.
तिथवर टाकली.
हा, घाट चालू
खाली बी- आता ह्याच्याबरोबर खाली बी करून देऊ.
घाटापासून टाकली, तिथून खाली गावापासून आहे. एक खडी नाही.
करून घेतील नाही ना.
घाटाला काय नाही साहेब, तुम्ही म्हणला ना ते घाटाला नाही
त्याने काय केलं, आपला जुनाच रस्ता उकरला आणि तिथंच दाबलं. हा, त्याच्यावर दाबलं.
तिथं उभं टाकून करून घ्या ना तुम्ही.
कोण उभं टाकायला गावातले माणसं?
थांबावं लागतंय.
आराम.